नमस्ते. डफळापूरमध्ये कृषीभूषण संभाजी काका माळी यांच्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध व्याख्याते माननीय श्री वसंत हंकारे सर यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम डफळापूरमध्ये आयोजित करण्यात आला आहे. विषय असा आहे, बाब समजून घेताना याविषयी हंकारे सरांचं व्याख्यान आहे आणि चांगलं असं व्याख्यान आहे. मोठ्या संख्येने या व्याख्यान ऐकण्यासाठी डफळापूर पंचक्रोशीतील भागातील विद्यार्थी, युवक सर्वांनी हा लाभ घेतला पाहिजे. हेच या आत्ताच्या परिस्थितीवर त्यांनी संपूर्ण असं काळजात घुशील असं ते शब्द वापरून समोरच्या व्यक्तीला रडवतात.
आज तुम्ही आम्हाला हे व्याख्यान सांगितलं नसतं तर मला पप्पाची ओळख कधीच कळाली नसती. आजपासून मी शपथ घेते, मी माझ्या पप्पासाठी कधीच चुकीचं पाऊल उचलणार नाही. आणि
मुलांना रडवतात. त्यामुळं आपण या व्याख्यानाला आलं पाहिजे. आणि हे व्याख्यान दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी, वार मंगळवार, ठिकाण राजे विजयसिंह डफळे हायस्कूल, डफळापूर, वेळ सकाळी 8:30 ते 11 या वेळेत हंकारे सरांचं व्याख्यान आहे. तरी मोठ्या संख्येने हे व्याख्यान ऐकण्यासाठी माळी व कोरे यांच्या वतीने आव्हान करण्यात येत आहे. तरी या व्याख्यानाचा ग्रामस्थांनी अवश्य लाभ घ्यावा एवढंच बोलतो, थांबतो. नमस्कार.